jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी शेवगाव, सालवडगाव आणि माळेगाव या तिन्ही गावांच्या सीमेवर वसलेले शिवभक्त काळजी बाबा महादेव मंदिर घाकटे शिखर शिंगणापूर येथे भाविकांच्या गर्दीने गजबजून गेलं होतं. सकाळपासून भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारच्या दिवशी भगवान शंकराच्या दर्शनासाठी शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. महादेव मंदिरात विशेष पूजा अर्चना आणि आरतीचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील नागरिक, विशेषतः महिला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवशंकराचे दर्शन घेतले. भक्तिमय वातावरणात भावभक्ती गीतांनी मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. या दिवशी अनेक भाविकांनी उपवास करून देवाला बेलपत्र, फुले आणि नैवेद्य अर्पण केले. गर्दीचं नियोजन करण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आली होती. महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे. या हाकेचे समर्थन करीत कोपरगाव शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. या बाबतीत महायुतीमधील बेजबाबदार मंत्र्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी कोपरगाव शहरात शिवसेना ठाकरे गटाने शहरातून तहसील कार्यालयावर पायी जनाक्रोश मोर्चा काढत तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारात पत्ते खेळत महायुती सरकार विरोधात अनोखे आंदोलन करत महायुती सरकारमधील मंत्र्यांचा निषेध नोंदवलाय. यावेळी शिवसैनिकांनी महायुतीच्या बेजबाबदार मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या या मंत्र्यांविरोधात धडक कारवाई करण्याची व त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी राज्यपालांकडे व मुख्यमंत्र्यांकडे तहसीलदार महेश सावंत यांनी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव शहरातील व तालुक्यातील शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुका आणि शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्वप्रथम मी या राज्य सरकारचा या ठिकाणी मनापासून निषेध करतो. अत्यंत निर्लज्जपणे या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये कारभार सुरू आहे. या कारभाराच्या विरोधात एक निषेध मोर्चा म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक बांधव या ठिकाणी सक्रिय झालो आणि खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेलो आहे. ह्या आत्ता हा आपण ज्या पद्धतीने निषेध मोर्चा केला आहे याची दखल जर राज्य सरकारने घेतली नाही आणि संबंधित भ्रष्ट मंत्र्यांना जर या राज्य कारभारातनं बाजूला केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हे आंदोलन अधिक तीव्र करेल.
काही मंत्री बुवाबाजी करण्यात मग्न आहे, काही सिगरेट ओढण्यात, नोटाचे बंडल गोळा करण्यात मग्न आहे, काही मंत्री त्यांच्या स्वतःच्या सत्तेचा गैरवापर करून स्वतःचे डान्स बारमध्ये महिला नाचवण्यात मग्न आहे. अशा या सर्व भ्रष्ट मंत्र्यांचा आणि या महायुती सरकारचा आम्ही कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
काँग्रेस पक्ष हा देशातील सर्वात जुना व अनुभवी पक्ष असून काँग्रेस विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. काँग्रेसकडे सक्षम व समर्थ नेतृत्व व कार्यकर्ते आहेत. काँग्रेस पक्षाला त्याग व बलिदानाची परंपरा आहे, जी दुसऱ्या कोणत्याही पक्षाला नाही. त्यामुळे काँग्रेस पक्ष कधीही संपणार नाही. सध्या देश हा भयावह परिस्थितीतून जात असून सर्वसामान्य जनता होरपळत आहे. यासाठी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाला उभारी द्यावी लागणार असून आगामी काळात केंद्रात व राज्यात काँग्रेस व राज्यघटनेच्या विचारांचे सरकार आणू, असं प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केलं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी महायुती सरकारच्या धोरणात शेतकरी संघटनेने एल्गार पुकारलाय. आगामी काळात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जनआंदोलन उभारण्याच्या संदर्भात नुकतीच माजी मंत्री तथा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर व भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांची बैठक नगर येथे झाली. तुपकर नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. दरम्यान वाडेकर यांनी पदाधिकाऱ्यांसह त्यांची नगर येथील शासकीय विश्रामगृहात भेट घेत स्वागत केलं. यावेळी जवळपास 1.5 ते 2 तास शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तसेच विविध विषयांवर चर्चा झाली. नेवासा तालुक्यातील बेल पिंपळगाव येथील मागील आठवड्यात कायमस्वरूपी दारूबंदी होण्याकरिता पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने व ग्रामस्थांनी एकत्र येऊन लक्षणीय उपोषण केलं. त्याच पार्श्वभूमीवर शनिवारी सरपंच किशोर गारुळे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा घेऊन दारूबंदीचा ठराव संमत करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 25-25 वर्ष मंत्री राहूनही पाणी देता आलं नाही. मतदारसंघात 200 टँकर धावले. अखेर संगमनेर मतदारसंघातील लोकांनीच बदल घडवला आणि आमदार अमोल खताळ यांना निवडून दिलं. घोषणांनी पोट भरत नाही, प्रत्यक्ष काम केल्याशिवाय जनता खुश होत नाही. भोजापूरचे पाणी आणणं हे केवळ राजकारण नसून जनतेच्या जगण्याशी संबंधित कामाची आणि कर्तृत्वाची जबाबदारी असल्याचं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय. भोजापूरचे पाणी नान्नज, दुमला, तिगाव, सोनोशी पर्यंत पोहोचलं. या निमित्ताने तालुक्यातील गोरक्षवाडी येथे सोमवारी पार पडलेल्या जलपूजन सोहळ्यात ते बोलत होते.
पाथर्डी तालुक्यातील मांडवा येथे सुरू असलेल्या बॉडडा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या सोलर प्रोजेक्टवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली. त्यांच्याकडील मोबाईलसह इतर मुद्देमाल चोरून नेला, तसेच ट्रॅक्टर व कॉन्क्रीट मिक्सरची तोडफोडही करण्यात आली. या प्रकरणी 5 जणांना पाथर्डी पोलिसांनी तत्काळ अटक केलाय. न्यायालयाने त्यांना 12 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जामखेड तालुक्यातील आरणगाव येथील श्री आरणेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील सन 1994-95 सालचे माजी विद्यार्थी यांनी तब्बल 30 वर्षानंतर एकत्र येण्याचा निर्णय घेऊन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम शाळेचे माजी शिक्षक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व माजी शिक्षकांचा सत्कार माजी विद्यार्थी डॉक्टर सुधाकर शिंदे, आयुक्त मुंबई, तसेच माजी विद्यार्थिनी विजया झंझाडे सरपे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सर्व माजी शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त करून सर्व विद्यार्थ्यांनी गाण्याच्या तालावर ठेका धरला होता. यावेळी सर्व उपस्थितांना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी या बॅचचे 2 माजी विद्यार्थ्यांचा काही दिवसापूर्वी अपघाती निधन झालं असल्याने त्यांच्या कुटुंबियांना डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या हस्ते आर्थिक मदत देण्यात आली. या कार्यक्रमाला माजी शिक्षक Zanjade sir, Shinde sir, Bhoite sir, Ralebhat sir, Raut sir, Karande sir, Dhawale sir, Sapkal, Gumal sir व सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून देशातील आदिवासी बांधव विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहेत. आदिवासी समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरिता हक्काचे घर, शिक्षण आणि रोजगार मिळवून देण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचं प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. जागतिक आदिवासी दिनानिमित्त हरिमपूर येथे भव्य मिरवणूक व आदिवासी आत्मकथा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. भगवान वीर एकलव्य, बिरसा मुंडा आणि इतर महामानवाच्या प्रतिमांना वंदन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो आदिवासी बांधव, माता भगिनी आणि युवक युवतींच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.